तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे मनसा शुभमंगल सावधान.
नाथ महाराजांचा, सवाई सर्जाचा, जोगेश्वरी माता की.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आज शुक्रवार आहे, देवपूजा आवरली आहे आणि खूप लवकर काम झालं आज. अद्वैतला झोपवत होते, त्याला झोपवलं आणि नंतर म्हटलं व्हिडिओला सुरुवात करावी. आता साडेदहा झालेत. तर आज कुठेतरी जाणार आहे, थंबनेल बघून तुम्हाला समजलं पण असेल. आज आमच्या देवाचं लग्न आहे, तर आज तुम्हाला सुद्धा लग्नाला नेणार आहे मी, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका.
वरती काय एरोप्लेन, वरती एरोप्लेन गाडी.
तर आता आम्ही आलो आहे पिंगळे वस्तीला आणि आता इथे स्वयंपाक चालू आहे. मेथीची भाजी करून झालेली आहे नैवेद्याला आणि पुरणपोळी करणार आहे. तर आई पुरण परततात आहे आणि मी काय करतेय, मी आजूला घेऊन वाटण परततीये मी. तर चला स्वयंपाक उरकून घेतो आणि मग भेटतो. तर इथे गणपतीचं मंदिर आहे आणि बंद असतो दुपारचा दरवाजा. तर हे ते गणपतीचं मंदिर. आता मी मसाला घ्यायला आलेली, मग म्हटलं तसंच पाया पण पडले आणि तुम्हाला पण दिलं दर्शन. आणि अद्वैतचं काय चाललंय, चला आता घरी जाऊया. तर इथे आमटी झालेली आहे, आमटी मी केली आहे, कलर खूप मस्त आलाय आणि झालेली आहे ती फायनली. मग अशी उकळी वगैरे घेऊन आता नैवेद्य भरायला घेतलेत. इथे पापड आणि कुरडई वगैरे तळली आहे, भजी तळली आहे साधी आपली, आणि ह्या पोळ्या झालेल्या आहेत. इथे नैवेद्य आता भरती. बाळा शू शूज काढ, इकडे इकडे काढ. तर आम्ही आता लक्ष्मी आईला आलोय नैवेद्य दाखवायला, महालक्ष्मी मंदिर. हे दोघे इथे खेळतात आहे आणि लक्ष्मी आईला नैवेद्य दाखवून झालेला आहे. आम्ही आधी इकडे राहायचो त्यावेळेस आम्ही यायचो सारखं, पण आता येणं होत नाही, खूप दिवसांनी आले मी.
आणि हे हे मोमोज हे मोमोज आहे.
मोमोज नाही आहे ना, ती भजी येडे.
मोठी.
तर खूप दिवसांनी आले आणि खूप काही बदललं इकडे. इकडे या साईडला पूल वगैरे होतोय, आता काम चालू आहे म्हणजे अजून सुद्धा.
तर असं खूप काही चेंजेस झालेले आहेत इकडे पिंगळे वस्तीला सुद्धा, कारण की जास्त येणं होत नाही वगैरे, भरपूर दुकानं वेगळी वेगळी झाली आहेत आणि खूप काही वेगळं वेगळं वाटतंय. तर चला आता नैवेद्य दाखवून झालाय, आजूचं इथे खेळून पण झालंय. आता आम्ही घरी जाणार आहे आणि तुम्ही म्हणाल साडी नाही घातली कारण की आता अर्ध्या पाऊण तासाने उरकायला घ्यायचंय, देवाच्या लग्नाला जायचंय, तर तिकडे तुम्हाला नेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि चला आता घरी जातो आणि अर्ध्या पाऊण तासामध्ये मग उरकायला घेते, मग साडी वगैरे घालते आणि मग जातो. चला काकी नैवेद्य दाखवतात आता. <laughs> इकडे सटवाई आमची. आता आम्ही निघालोय देवाच्या लग्नाला. हा अद्वैतला डॉगी दिसलाय म्हणून त्या हा हा चालू आहे अद्वैतचं. आई आणि काकी मागे आहेत. चला आता तिथं गेल्यावर दाखवते तुम्हाला. श्री नाथ महाराज आणि आई जोगेश्वरी माता यांच्या शुभविवाहासाठी इथे आलेलो आहे आपण आणि अक्षदासुद्धा घेतल्या त्या आम्ही. खूप छान, खरंच खूप छान वाटतंय. आणि आमच्या देवाचं लग्न झाल्यानंतरच आमच्याकडे लग्न वगैरे करतात आणि भरपूर लोकं येतात, खूप लांबून लांबून लोकं येतात. तुम्ही बघू शकता मंदिराच्या आवारामध्ये केवढी गर्दी आहे, बाहेरसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये गर्दी असते आणि लग्न खूप शाही थाटामध्ये एकदम पार पडलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेतरी तुम्हाला तुमच्या मनाला सुद्धा खूप छान वाटेल, प्रसन्न वाटेल. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, देवाचं दर्शन नक्की घ्या.
नाथ महाराजांचा, सवाई सर्जाचा, जोगेश्वरी माता की, जोगेश्वरी माता की. नाथ महाराजांचा, सवाई सर्जाचा, जोगेश्वरी माता की. सर्वांना विनंती आहे, जागेवर थांबायचंय. पालखीचं आगमन झालेलं आहे. नाथ महाराजांचा, सवाई सर्जाचा, जोगेश्वरी माता की. चला सर्वांना विनंती आहे, मागं सरकायचंय. कृपया कुठेही धक्काबुक्की करू नका. हा, सर्वांना विनंती आहे, सावकाश थांबायचंय. चला आतमध्ये प्रवेश करू नका कोणी. ज्या ठिकाणी थांबले असेल त्याच ठिकाणी थांबा. बँड बंद करा, band, diamond band, Band बंद करा, बँड
Hello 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 hello.
अरे बघ बाप्पा, पाया पड, पाया पड.
बँड बंद करा.
या ठिकाणी या ठिकाणी विनंती आहे, दक्षिण दरवाजात जे भक्त आले त्यांना विनंती थोडं मागे सरकायचं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये
शेषशापशोभसाङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कार केशवं प्रति गच्छति. शुभमंगल सावधान.
सावधान
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्तैवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपति कुर्या सदा मङ्गलं. सुमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलया सदा भवतु मे, कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल सावधान.
सावधान. गंगा सिंधु सरस्वती च शरयू महेंद्रतनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णात् पूर्णजले समुद्रसहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल.
काले वनराजलक्ष्मी क्षीराब्धिपुत्री कमलायताक्षी श्रीविष्णुपत्नी भुवनेकमाता वधूवराभ्यां वरदा भवन्तु. शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे मनसा. शुभमंगल सावधान.
आतमध्ये ज्यांचं दर्शन झालं.
मंडपातील सर्व लोकांनी बाहेर चला. बऱ्याच वेळ आपण बसलेला आहात, तरी कृपा करून आपण बाहेर जा. पालखीला जागा करून द्या. भाविकांना नम्र विनंती आहे की आपण पालखीला जागा करून द्या. गडबड करू नका, गडबड करू नका. हे पहा, गडबड करू नका, गडबड करू नका, गडबड करू नका. संदीप, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा जरा. पालखीवाले, पालखीवाले दोन मिनिटं थांबा, गडबड करू नका. पालखीवाले जरा प्लीज गो.
चला पुढं, चला पुढं.
प्रकाश, किशोर, किशोर, एक दोन मिनिटं, दोनच मिनिटं शांतता, दोन, गडबड नका करू. चेंगरा चेंगरी होती जरा, प्लीज प्लीज जरा. सर्व सभागृहातले लोक बाहेर चला, चला सभा मंडपात.
चला या साईडने बाहेर घ्या, कुणी मध्ये थांबवू नका दर्शनाला इथं. चला.
फायनली आलोय आम्ही घरी, साडे दहा वाजलेत आणि आत्ता जस्ट येतोय. अजून आरुने चेंज नाही केले, काय नाही, आत्ता जस्ट घरातच येतोय. अजून आदूचे शूज काढायचे. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि चला, ही साडी नेसली होती तिथे काही नीट दाखवता वगैरे आलं नाही, कारण की पाहुणे वगैरे पण होते आणि खूप गडबड गडबड सगळीच झाली. तर कशी दिसते साडी ते पण सांगा. आणि चला मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.